नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं प्रमाणात उपवास करत असतात आणि या पार्श्वभूमीवरती जन तालुक्यातील किराणा व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नवरात्र उपवासाच्या निमित्तानं मिळणाऱ्या खाद्यामध्ये घोळ घालून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा गंभीर प्रकार हा उघड झालेला आहे कमी दर्जाचा भेसळयुक्त वरीचं पीठ विकून या तालुक्यातील जवळजवळ साडेतीनशे ते चारशे माता भगिनी त्यांना जुलाब उलट्या असा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे आणि या हे करण्याचं धाडस म्हणजे या जिल्ह्याचा अन्न पुरवठा विभाग अन्न पुरवठा निरीक्षण विभाग जो आहे तो गांगाऱ्याच्या अवस्थेत आहे तो झोपलेल्या अवस्थेत कधीच जतला येत नाही ठराविक व्यापाऱ्यांच्या माध्यमातून या तालुक्यातून हप्ता गोळा केला जातो आणि हप्ता सांगलीत पोच केला जातो त्यामुळं हे अन्न पुरवठा अधिकारी कुठेही पडताळणी करत नाहीत म्हणून मोठ्या प्रमाणात भेसयुक्त मालाची विक्री या कर्नाटक वांद्रीवरील तालुका असल्यामुळं मोठ्या प्रमाणात होते याकडे जिल्हा प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आता येणाऱ्या दिवाळीच्या कालावधी ते कमी दर्जाचं तेल आणि उच्च दर्जातील मिक्स करून उच्च दर्जाच्या दरानं कोट्यावधी रुपयाची तेलाची विक्री या तालुक्यात भेसयुक्त तेलाची विक्री केली जाते हे आम्ही मागही उघड केलं होतं त्यावेळेला वर्षभर सुधारणा झाली पुन्हा सातत्याने एरे माझ्या मागल्या याप्रमाणे कार्यक्रम चालू आहे तर ही किराणा व्यापाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची साखळी मोडून काढली पाहिजे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालून जास्तीत जास्त कुमक या तालुक्यात पाठवून देण्या तेलाचे साठे असतील वरीचे साठे असतील या तपासणी केली पाहिजे आणि त्या मालाचा दर्जा आणि विक्री दराचा दर्जा हा तपासला पाहिजे जेणेकरून नागरिकांचे आर्थिक नुकसान होणार नाही आणि शारीरिक नुकसान होणार नाही हे काळजी घेणं सर्व प्रशासनाचं काम आहे आणि प्रशासनाकडे याकडे जर दुर्लक्ष केलं तर आम्ही हे साठी उद्ध्वस्त करू आणि ते भेसळयुक्त तेल ते उघड करून जनतेला आमचं नागरिकांना आव्हान आहे आपण घेत असलेल्या मालाची खात्री करून घ्या आणि सतर्कता बाळगा आणि ज्या माता भगिनींना जुला उलट्या होत आहेत ज्या कुटुंबात होत आहेत त्यांनी तातडीनं दवाखान्यात दा घेऊन जाऊन काळजी घ्यावी एवढं एक आव्हान करतो त्याचप्रमाणे या नवरात्र उत्सवाच्या काळात ज्यांनी भेसळयुक्त वरीचं पीठ विक्री केली ते उघड झालेलं आहे त्या संबंधित व्यापारांना कडकात कडक कारवाई करावी जेणेकरून भविष्यात असा कोणताही व्यापारी इथल्या नागरिकांची जीवाजी खेळण्याचं धाडच करणार नाही पैसे मिळवलेल्या नागरिकांना भेसळयुक्त आणि विषयुक्त अन्न विक्रीचा धंदा या कर्नाटक पंढर तालुक्यात चालू आहे आणि याला सर्वच अन्न भेसळ आणि आयुक्त कार्यालय जबाब सांगलीचं आयुक्त कार्यालय जबाबदार आहे अन्य यांच्या जर कडक कारवाई नाही केली तर आम्हाला यांच्या विरोधात आंदोलन सजग नागरिकांना सोबत देऊन या विरोधात सातत्यापूर्ण आंदोलन कारवाई होईल पण आंदोलन करण्यात येईल याची या प्रशासनानं दखल घ्यावी